श्रीराम समर्थ. श्री गणेशाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. श्री महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. स्तोत्र नंबर 10. नमनगा तुझ भीमराया, निजमती मजदे तुझ गाया, तडकिता तडका तडकाया, भडकिता भडका भडकाया, हरुषला हरहा वरदानी, प्रगटला नटला मजमानी, वदविता वदनी वदवितो, पुरवितो सदनी पदवितो, अवचिता चढला गडलंका, पळभरी नधरी मनशंका, तडकिता तडके तडकीतो, भडकिता भडके भडकीतो, खवळले रजनी चरभारे, भडकिता तडके भडमारे, अवचिता गरजे भुभुक्कारे, रगडीजे गमके दळसारे, कितेका खरडी खुरडीतो, कितेका नरडी मुरडीतो, कितेका चरडी चिरडीतो, कितेका आरडी दरडीतो, महाबळी रजनी चराले, भीम भयानकसे चिमिळाले, रपटिता रपटी रपटेना, आपटिता आपटी आपटेना, खिजविता खिजवी खिजवेना, झिजवेना झिजवी झिजवेना, रिझविता रिझवी रिझवेना, विझविता विझवी विझवेना, झिडकिता झिडकी झिडकेना, तडकिता तडकी तडकेना, फडकिता फडकी फडकेना, कडकिता कडकी कडकेना, दपटिता दपटी दपटेना, झपटिता झपटी झपटेना, लपटिता लपटी लपटेना, चपटिता चपटी चपटेना, दडविता दडवी दडवेना, घडविता घडवी घडवेना, बडविता बडवी बडवेना, रडविता रडवी रडवेना, कवळिता कवळी कवळेना, खवळिता खवळी खवळेना, जवळिता जवळी जवळेना, मवळिता मवळी मवळेना, चढविता चढवी चढवेना, झडविता झडवी झडवेना, तडविता तडवी तडवेना, गडविता गडवी गडवेना, तगटिता तगटी तगटेना, झगटिता झगटी झगटेना, लगटिता लगटी लगटेना, झुकटिता झुकटी झुकटेना, टणकिता टणकी टणकेना, ठणकिता ठणकी ठणकेना, दनगिता दनगी दनगेना, फुनगिता फुनगी फुनगेना, चळविता चळवी चळवेना, छळविता छळवी छळवेना, जळविता जळवी जळवेना, टळविता टळवी टळवेना, घसरिता घसरी घसरेना, विसरिता विसरी विसरेना, मरविता मरवी मरवेना, हरविता हरवी हरवेना, उलथिता उलथी उलथेना, कलथिता कलथी कलथेना, उडविता उडवी उडवेना, बुडविता बुडवी बुडवेना, बुकलिता बुकली बुकलेना, धुमसिता धुमसी धुमसेना, धरविता धरवी धरवेना, सरविता सरवी सरवेना, झडपिता झडपी झडपेना, दडपिता दडपी दडपेना, तटविता तटवी तटवेना, फटविता फटवी फटवेना, वळविता वळवी वळवेना, पळविता पळवी पळवेना, ढळविता ढळवी ढळवेना, लळविता लळवी लळवेना, घुरकिता घुरके घुरकावी, थरकिता थरके थरकावी, भरकिता भरके भरकावी, झरकिता झरके झरकावी. परमदास हटी हटवादी, लिगटला उतटी तटवादी, शिकविता शिकवी शिकलावी, दुपटिता दपटू न दटावी, भीम भयानक तो शिकलावी, भडकळा सकळा भडकावी, वरतरू वरता फडकावी, बळकटा सगटा धडकावी, सबळ ते रजनी चरभारे, सगट बांधत पुच्छ उभारे, लढत बोंबलिती विरसारे, न दिसताची बळे भुभुक्कारे, जळतसे त्रिकुटाचळलंका, धरितसे रजनी शरशंका, उमजता नुमजे वरघाला, अवचिता बुडवी सकळाला, कठीण मार विरा शिनसाहे, रुचिरपूर मही वरिया वाहे, बहुत भूत भूता वळी आली, रणभूमीवरी येऊ निघाली, अमरते म्हणती वीराला, नवल हे पुरले सकळाला, उदित काळ बरा दिसत आहे, विधिविधान विधी मग पाहे. जय जय रघुवीर समर्थ. श्री महारुद्र हनुमान की जय.